कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड पोलादपूर मतदारसंघाचे आमदार भरत गोगावले हे मंत्रिपदी विराजमान झाले. त्यांचे रायगडात आगमन होताच कार्यकर्त्यांकडून जोरदार स्वागत केले गेले. खारपाडात पेण ठिकाणी जंगी स्वागत करण्यात आले. मुंबई गोवा महामार्गावरती महाडकडे जाताना भरत गोगावले यांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते ठिकठिकाणी उभे राहून प्रतीक्षा करत होते. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जोश व उत्साह पाहायला मिळाला. फटाक्यांची आतिषबाजी करून गोगावले यांचे औक्षण व स्वागत करण्यात आले. यावेळी मंत्री भरत गोगावले यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी. पाहूयात.
महाड पोलादपूर मतदारसंघाचे आमदार भरत गोगावले, ज्यांना अनेक वर्षापासून मंत्रिपदाची प्रतीक्षा होती, आता ते मंत्री झालेले आहेत. रायगडामध्ये ते आलेले आहेत आणि प्रचंड जल्लोष आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि सर्वांच्या मनातले मंत्री आणि पालकमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. शेठ, काय सांगाल, आज जागोजागी सत्कार होत आहेत. आपण मुंबईमधून देखील आपण बघितलं विमानतळापासून सत्कार होत आहेत, महाडच्या क्रांतीभूमीमध्ये देखील सत्कार होईल, रायगडच्या भूमीत पाय ठेवलेला आहे, काय भावना आहेत आपल्या?
आपल्याला कल्पना आहे की भरत शेठ हा गरिबांचा शेठ आहे, हा श्रीमंतांचा शेठ नाही आहे. आणि त्याच्यामुळे ही जी जनता आलेली आहे सगळी माझ्याबरोबर, ही गरीब जनता आहे, गोरगरीब जनता आहे की यांचे आम्ही कामं करतो, यांना भेटीगाठी देतो, यांच्या अडीअडचणी सोडवतो. कोणावरती जर प्रसंग आला तर त्याला सामोरं जात असतो. म्हणून तर एवढ्या मोठ्या मताधिक्याने त्यांनी मला निवडून दिलेलं आहे. आणि आज नुसतीच माझ्या एका मतदारसंघातले नाही आहेत, तर संपूर्ण रायगड जिल्ह्यातली लोकं आज प्रत्येक आपापल्या ठिकाणी उभे राहून आमचं स्वागत सत्कार करतायत. मी धन्य आहे की आम्हाला जे एवढं मोठं प्रेम मिळालेलं आहे त्याबद्दल मी समाधानी आहे.
शेठ, महाविकास आघाडीमध्ये आपण होतात, पालकमंत्री पदावरून मोठी ठिणगी पडली होती आणि महाराष्ट्रामध्ये एक राजकीय सत्तांतर देखील झालं होतं. पुन्हा एकदा त्याच पद्धतीचं समीकरण किंवा त्याची प्रतिकृती होईल का, काय सांगाल? शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, यांच्यामध्ये पालकमंत्री पदामध्ये चढाओढ आहे, रस्सीखेच आहे, वरच्या पातळीवर देखील संघर्ष दिसतोय, काय सांगाल पालकमंत्री पदावर?
असं काय नाही आहे, कारण आम्ही 6च्या 6 आमदारांनी सांगितलेलं आहे की भरत शेठ पालकमंत्री असावा आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यातल्या जनतेची मागणी आहे, लक्ष आलं का, आणि ते होईल अशी आम्हाला खात्री आहे.
शेठ, रायगड जिल्ह्यातली जी बेरोजगारी असेल किंवा फलोत्पादन असेल, रायगड कोकणातील बागा संपूर्णतः उद्ध्वस्त झालेल्या आहेत चक्रीवादळामध्ये, फलोत्पादन आणि रोजगार हमीची योजना मिळालेली आहे, लोकांच्या आशा आकांक्षा खूप पल्लवित होणार आहेत, काय सांगाल या?
आता <clears throat> नुकतंच आम्हाला मंत्रिपद मिळालेलं आहे, अजून मी मंत्रालयात गेलो नाही. थोडं बसून अधिकाऱ्यांकडे चर्चा करून त्याला निधी किती आहे, काय स्कोप आहे, कसा आहे, हे सगळं पाहिल्यानंतरच ते पुढची दिशा ठरवता येईल. परंतु Kokan हा आपला फलोत्पादनाचा अग्रेसिव्ह असलेला भाग आहे आणि त्याच्यामुळे त्याला झुकतं माप दिलं जाईल.
मुंबई गोवा महामार्गावरून आपण आलात, पण जागोजागी खड्डे आहेत. मंत्री म्हणून काय कराल? मंत्री म्हणून
तो आपण पूर्ण रस्ता करतोय आणि बारमाही व्यवस्थित होईल अशी व्यवस्था करतोय.
माझ्यासोबत भरत गोगावले होते आणि एकूणच ज्या पद्धतीनं मंत्रिपद मिळालेलं आहे त्याचा जनतेसाठी माझ्याकडून विकासात्मकदृष्ट्या अधिक फायदा कसा होईल याकडे माझं लक्ष असेल आणि पालकमंत्रीपद देखील या ठिकाणी वरिष्ठ नेते निर्णय घेतील, मात्र पालकमंत्रीपद मला मिळेल असा आशावाद भरत गोगावले यांनी व्यक्त केलेला आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.